एका विद्यार्थ्याने हा डाऊट मला पाठवलेला बघा. एका व्यक्तीने तीन डझन संत्री छत्तीस रुपयास आणली, त्यापैकी वीस टक्के संत्री त्याने पाच टक्के तोट्यात विकली, तर एकूण दहा टक्के नफा मिळवण्यासाठी त्याला उरलेली संत्री किती टक्के नफ्याने विकावी लागेल असं म्हटलेलं आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला बघा, जेव्हा केव्हा गणितामध्ये असं काहीतरी दिलेलं आहे की तीन डझन, दहा डझन किंवा काहीतरी क्वांटिटी दिलेली आहे आणि खाली दिलेलं आहे की त्यापैकी वीस टक्के, पंचवीस टक्के, समथिंग टक्के एवढ्या ह्याच्यावरती विरली व विकली, उरलेली दुसऱ्या ह्याच्यावरती विकली, तर एकूण त्याला नफा पाहिजे. तर अशा कंडिशनमध्ये बघा, त्याच कंडिशनमध्ये तुमचं जे ही क्वांटिटी आहे त्याला काहीच घेणं देणं नाही आहे तुमच्या गणिताशी. ते फक्त तुम्हाला कॅल्क्युलेशन वाढवण्यासाठीच, त्रासदायक ठरवण्यासाठीच ते काढलेलं असतं. कसं तर बघा, तीस तीन डझन घेणार तुम्ही, मग काय करणार, बारा गुणीला तीन करणार, किती येणार, बारा त्रिक छत्तीस, मग छत्तीसचे वीस टक्के काढणार फालतूमध्ये. म्हणजे ह्याने काय होणार, ओव्हरऑल कॅल्क्युलेशन तुमचं वाढणार आहे. म्हणजे बा याचा किती येईल बघा, एक छेद पाच केलं तर हे पॉईंटमध्ये उत्तर येईल समथिंग, ठीक आहे, सेवन पॉईंट टू किंवा काहीतरी. तर ठीक आहे, हे असं एवढी संत्री त्यांनी वीस टक्के नफ्यावरती विकली, त्याच्यानंतर उरलेली संत्री त्याने दुसऱ्या ह्याच्यावरती विकली, असं काहीतरी उत्तर येणार आहे. तर अशा कंडिशनमध्ये तुमचं हे जे आहे तीन डझन, दोन डझन, ह्याला तुम्ही कन्सिडरच करू नका, कारण की तुमचं आहे शेवटी शेकडेवारीमध्ये. हे कशामध्ये आहे, जो पार्ट विकलेला आहे त्याने तो शेकडेवारीत विकलेला आहे, मग हा पार्ट सोडून द्यायचा की किती क्वांटिटी होती, आपल्याला काही घेणं देणं नाही. तुम्हाला इथे मी दोन पद्धती सांगतो. एक तर सरळ सरळ पद्धत, ठीक आहे, सरळ सरळ पद्धत की काय आहे, एकदम सरळ सरळ, की वीस टक्के संत्री होती, मग वीस टक्के संत्री डायरेक्टच घेतो, वीस टक्के संत्री त्याने किती टक्के तोट्यात विकली, तोट्यात विकली म्हणजे आपण काय करतो, पाच टक्के म्हणजे सॉरी पाच वजा पाच करतो, ठीक आहे, हा पण टक्केवारी आहे. गुणीला उरलेली किती आहे तर उर सॉरी अधिक, आता उरलेली ही जी विकलेली आहे वीस टक्के, ही पाच टक्के तोट्यात विरले विकलेली आहे. जी उरलेली आहे ती ऐंशी टक्के आहे, उरलेली जी आहे ती ऐंशी टक्के आहे, ती किती टक्के तोट्याने किंवा नफ्याने विकली आपल्याला माहिती नाही, मी लिहिलं एक्स टक्के, ठीक आहे, बरोबर बरोबर किती येणार आहे तर टोटल शंभर टक्के जे आहे, जे शंभर टक्के क्वांटिटी आहे ती आपण किती टक्के नफ्याने विकली तर ओव्हरऑल दहा टक्के नफ्याने विकलेली आहे. तर ह्याला ज्यावेळेस तुम्ही सॉल्व कराल या पूर्ण समीकरणाला, ठीक आहे, ह्या पूर्ण समीकरणाला सॉल्व केल्यानंतर तुमचं उत्तर काय येणार आहे बघा, इथे वीस गुणिला पाच किती होतात, शंभर होतात. हे टक्केवारीचं सगळीकडचं सिम्बॉल काढून घ्या, इथे शंभर होतील, शंभर प्लस आठ एक्स ऐंशी एक्स वीस पंचे शंभर, इकडे येतील हजार. ठीक आहे. मग हा ऐंशी एक्स बरोबर हा वजा वजा शंभर होता, हा तिकडे पाठवला, हा अकराशे होईल. मग ह्याला सॉल्व कराल, एक्स बरोबर एकशे दहा भागीला आठ येईल. मग ह्याला अजून भाग दिला तर तुम्हाला किती येईल, तेरा पॉईंट पंच्याहत्तर काहीतरी उत्तर येईल. ठीक आहे. तर हे झालं की जी उर्वरित ऐंशी टक्के आहे ती तेरा पॉईंट पंच्याहत्तर टक्के नफ्याने विकावी लागणार. इथे प्लसचं साईन आलेलं आहे, इथे कोणतं मायनसचं साईन आलं असतं ती तोट्यात विकली असती. पण ओव्हरऑल जर विचार केला तर एकूण त्याला नफा होत आहे, इथे तोटा होतोय. तर मग ही पण कशी गोष्ट असणार आहे, नफ्यातलीच गोष्ट असणार आहे. ही एक पद्धत झाली. जर ही पद्धत नाही कळाली तर आपण अजून सोप्या पद्धतीवरती जाऊ. आता वीस टक्के म्हटलेलं आहे, वीस टक्के संत्री म्हटलेलं आहे, वीस टक्के संत्री. मग वीस टक्के म्हणजे काय, तर ह्या टक्केवारीचं चिन्ह, ह्या चिन्हाचा अर्थच परसेंट म्हणजे प्रति शंभर असं होतो. मग हे चिन्ह दिसलं तर आपण काय करतो, भागीला शंभर करतो. मग इथे किती येणार आहे, एक छेद पाच. आता ह्याच्यावरनं तुम्हाला डायरेक्ट जरी टेबल माहिती असेल तर वेल अँड गुड. बघा वीस टक्के म्हणजे एक छेद पाच, वीस टक्के म्हणजे एक छेद पाच. मग हे जे छेद आहे याला माना तुम्ही पूर्ण क्वांटिटी, वीस टक्के संत्री विकली आहे ना त्याने, मग हे टोटल संत्रे आहेत की एकूण पाच संत्र्या होत्या, पाच संत्र्या होत्या, त्यातली एक संत्री वीस टक्के म्हणजे काय, तर पाच एक छेद पाच म्हणजे काय, पाचचा एक भाग, पाचचा एक भाग म्हणजेच किती असतो, पाचचा एक भाग म्हणजे वीस टक्के असतो. ठीक आहे. मग ही जी एक संत्री विकलेली आहे ती पाच टक्के तोट्यात विकलेली आहे. मग इथे तुम्ही घेऊ शकता की एक संत्री जी विकलेली आहे तुम्ही ती कशी विकलेली आहे, पाच टक्के तोट्याने विकलेली आहे, पाच टक्के तोट्याने. दुसरी जी संत्र्या, आता ह्याच्यात उरलेल्या संत्र्या किती आहेत, चार संत्र्या उरल्यात. तर चार संत्र्या किती टक्के नफ्याने विकल्यात आपल्याला माहिती नाही, मी लिहिलं एक्स टक्के नफ्याने. आता एकूण संत्र्या किती, तर एकूण संत्र्या होत्या आपल्याकडे पाच, पाच संत्र्या दहा टक्के नफ्याने विकल्या. मग आता ह्याच्यातलं शेकडेवारीतलं चिन्ह काढून घेतलं तर वजा पाच ब प्लस चार एक्स बरोबर इथे किती येणार आहे, पन्नास. हा वजा पाच तिकडे पाठवला, हा अधिक पाच येईल, म्हणजेच किती येणार आहे, एक्स बरोबर पंचावन्न छेदामध्ये हा चार इथे गुणाकारात असतो तिकडे पाठवला, हा भागाकारात जाणार आहे. ओव्हरऑल उत्तर किती येणार आहे, तेरा पॉईंट पंच्याहत्तर टक्के. किंवा तुम्ही काय म्हणू शकता, चार एक चार, खाली किती उरला एक, चार त्रिक बारा, खाली उरले तीन, छेदामध्ये चार एवढे टक्के. हे टक्के किंवा हे टक्के जे काही ऑप्शनमध्ये असणार आहे ते दोन्ही तुमचे उत्तर असणार आहे. जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील तर आपला टेलिग्राम ग्रुपचा क्यू आर कोड आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये इथे मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. या मंथली मेंबरशिपमध्ये तुम्ही कोणतेही व्हिडिओज म्हणजे आपले सत्तर प्लस व्हिडिओ आहेत ते कितीही वेळेस बघू शकता आणि एकाच महिन्यात तुम्ही माझा कोर्स संपवू शकता. आपले एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. धन्यवाद.